योगसेवा फौंडेशनच्या परसबाग स्पर्धेत सुजाता चौगुले प्रथम. योगसेवा फाउंडेशन आयोजित माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत सुंदर माझी बाग स्पर्धेत सुजाता चौगुले यांनी प्रथम क्रमांक पटकावला. विजेत्या स्पर्धकांना आमदार डॉक्टर अशोकराव माने, प्रमुख उपस्थित परसबाग व पोषण आहार तज्ज्ञ डॉक्टर प्रमिला बत्तासे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर मोहनलाल माळी, आदर्श गुरुकुल शिक्षण समूहाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर डी एस घुगरे, मुख्याध्यापिका एम डी घुगरे, योगसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेत द्वितीय क्रमांक ऐश्वर्या नरसगोंडा पाटील, तृतीय गौरीश महादेव मुळीक, तृतीय कुमार कांतीलाल पोळे यांनी मिळवला. स्पर्धेत वडगाव शहरातील सर्व सहभागी स्पर्धकांना प्रशस्तीपत्र, चिमणीचे कृत्रिम घरटे, वृक्षरोप व ट्रॉफी भेट देण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर अशोकराव माने बोलताना म्हणाले, पर्यावरण रक्षण ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. वृक्षारोपण आणि संवर्धन अत्यंत महत्त्वाची जबाबदारी या सर्वांची आहे. परसबागेच्या माध्यमातून सेंद्रिय भाजीपाला पिकवण्यासाठी महिला वर्गाने पुढाकार घ्यावा. सध्या आरोग्याच्या दृष्टीने सजग राहणे गरजेचे आहे. प्रत्येकाची दर सहा महिन्यातून स्थानिक शासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य तपासणी व्हावी, यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे मागणी करणार असल्याचे आमदार डॉक्टर माने यांनी यावेळी सांगितले. यावेळी योगसेवा फाउंडेशनच्या निसर्ग सेवेचे कार्य आदर्शवत असल्याचे सांगून भविष्यात आवश्यक मदतीचे आश्वासन यावेळी दिले. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर मोहनलाल माळी यांनी योगसेवा फाउंडेशनचे निसर्ग सेवा पेठ वडगाव शहरातील विविध स्तरातील नागरिकांसाठी मार्गदर्शक ठरली आहे. वडगाव शहरात निसर्ग सेवा रुजवण्यासाठी या फाउंडेशनचे कार्य महत्व महत्त्वपूर्ण ठरले आहे. भविष्यात या फाउंडेशनच्या कामाला गती देण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे सांगितले. आदर्श गुरुकुल विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर डी एस घुगरे यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले, योगसेवा फाउंडेशनच्या श्री महालक्ष्मी देवराई येथील पाच हजार वृक्ष संवर्धन सेवेत आदर्श गुरुकुलचे विद्यार्थी सहभागी होतात. त्यांनी वृक्षसेवा, निसर्गसेवेचे महत्त्व कळावे, निसर्ग रक्षणाचे संस्कार त्यांच्यावर होतात याचे समाधान आहे. या वृक्ष संवर्धन सेवेसाठी सध्या पाणी उपलब्ध करून दिले आहे. योगसेवा फाउंडेशनच्या वृक्ष संवर्धनाच्या कामासाठी आदर्श गुरुकुल शिक्षण समूहाचे नेहमी सहकार्य राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी परसबाग व आहार तज्ज्ञ डॉक्टर प्रमिला बत्तासे यांनी उपस्थित नागरिक, महिला यांना परसबागेचे महत्त्व, ही बाग कशी जतन करावी याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी योगसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, ऐश्वर्या पाटील, अमर पाटील, मिलिंद साखळकर, प्रीतम दिघे, सुरेखा भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी श्री महालक्ष्मी देवराई येथे पाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल प्राचार्य डॉक्टर डी एस घुगरे, मुख्याध्यापिका एम डी घुगरे, तासगावचे शेतकरी अमर पाटील, बंडगर मामा तसेच जी एस टी अधिकारी पदी निवड झालेल्या अक्षय होनोले, फूड सप्लाय इन्स्पेक्टरपदी निवड झाल्याबद्दल अनघा होनोले यांचा तर वडगाव शहराचे स्वच्छता दूत santosh sangar, Vadgaon पालिका स्वच्छ सर्वेक्षण विभागाचे शिवराज जाधव, समाधान सासने, मिलिंद साखळकर, प्राचार्य दीपक पाटील यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे शिक्षक जगदीश कुडाळकर, शारदा जाधव, चेतन खंडागळे, सुरेखा भोसले, योगसेवा फाउंडेशनचे सदस्य, व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी, नागरिक, विद्यार्थी, महिला उपस्थित होते. कार्यक्रम कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाधान सासने, शिवराज जाधव यांनी केले. आभार राजेंद्र जाधव यांनी मानले.
गाव आणि या फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सुंदर माझी बाग या स्पर्धेचा बक्षीस समारंभ आणि या बक्षीस समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपले हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे अत्यंत समाजप्रिय आणि ज्यांचा गेली पाच वर्ष अगदी पायाला भिंगरी लावून पुरा मतदारसंघ ज्यांनी धांडून काढला आणि माणसा माणसापर्यंत, सामान्यातील सामान्य माणसापासून असामान्य माणसापर्यंत पोहोचायचा ज्यांनी प्रयत्न केला, अगदी लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत ज्यांना ज्यांचा आदर वाटतो ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू, याचबरोबर वडगाव नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि वडगाव परिसरामध्ये अगदी ज्यांची ख्याती आहे की मोहनराव माळी म्हटलं की मतदारसंघात कुठेही उभा राहू दे ते निवडून येणारच, कुठून उभा राहतात ते महत्वाचं नाहीये, पण राहतील तिथं निवडून येतील अशा प्रकारची संकल्पना वडगावकरांच्या मध्ये ज्यांच्यामुळे निर्माण झाली ते आदरणीय मोहनलाल माळी साहेब. त्याचबरोबर लोकसेवा फाउंडेशनचे सर्वच या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अगदी टी शर्ट घातलेले, खऱ्या अर्थानं ज्यांना नावाची प्रतिष्ठेची कशाचीही अपेक्षा नाही आणि खरोखरच काम करत राहिलं पाहिजे आणि आपण सामाजिक काम केलं पाहिजे आणि सामाजिक कामामध्ये आपली जबाबदारी म्हणून अगदी कुठलंही पडलं झडलं कसलंही काम असू दे ते काम करणारी आमची अशोकराव जाधव आणि सर्वच ही माझी सहकारी मंडळी, त्यात santosh sangar पण आहेत की ज्यांचं खरं तर बापू नाव आवर्जून घेतलं पाहिजे की santosh sangar एक जगावेगळं व्यक्तिमत्व आहे. कारण कोरोना काळामध्ये सगळ्यांनी मास्क लावला, सगळ्यांनी अगदी आपल्या आपल्या घरच्या माणसाला टाळलं टाकलं, पण santosh sangar मात्र कुणालाही टाकलं नाही. गरीबाचा असू दे श्रीमंताचा असू दे प्रत्येकाला शेवटपर्यंत सहकार्य केलं, कुणाला हॉस्पिटलला नेलं, कुणाचं काही अगदी अंत्यविधी केला, सगळ्या गोष्टीमध्ये जीव ओतून ज्यांनी काम केलं आणि खऱ्या अर्थानं ज्याला समाजसेवक म्हणतात ते santosh sangar. आणि याचबरोबर सर्वच या ठिकाणी मॅडम, ज्या मॅडमचं व्याख्यान आम्हाला जाता जाता शेवटची चार वाक्य ऐकल्यानंतर वाटलं की जरा अगोदर आलं असतं बरं झालं असतं, पण खूप छान चांगल्या टिप्स त्यांनी दिल्या आणि छोट्या छोट्या कामातून छोट्या छोट्या बागेतून काय काय करता येतं याचं सुद्धा त्यांनी आपल्याला आणि त्याचा आहार म्हणून कसा उपयोग करायचा, त्याचा आनंद किती घ्यायचा हे ज्यांनी सांगितलं त्या अगदी मला वाटतं बत्ताशे मॅडम. त्याचबरोबर आमच्या अर्धांगिनी आणि गुरुकुलच्या प्राचार्या आदरणीय घुगरे मॅडम, सर्वच महिला भगिनी आणि माझे सर्व बंधू मित्रांनो, खरं तर हा या निसर्गाच्या परिसरामध्ये आत आल्यानंतर इत-, इतकं छान वाटलं की एक वडगावमध्ये सुद्धा एवढं चांगलं ठिकाण आहे हे मला पहिल्यांदा बघायला मिळालं. खरं तर खूप छान असं निसर्गाच्या वातावरणात परिसरात आपण आलोय आणि योगसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही तर दररोजच संपर्कात आहे.
ही कंपनी सगळी साधोदित माझ्या संपर्कात येते, सारखं काहीतरी चालू असतंय. गेली पाच वर्ष झालं त्या झाडांच्या मागे लागलीत आणि इतकी मागे लागलीत बापू, खरं तर त्या झाडालाच आता वाटलंय वाटतंय की आता मरायचं नाही, जगायचंय आपल्याला. त्यांनी पाठ सोडलेली नाही आता त्यांची. तुम्हाला काय वाटतं ते केलं तरी किती पाण्याचा काही प्रॉब्लेम येऊ दे, कुणाला गयावया करतील, टँकर मागवतील आणि काय करतील, पण या सगळी त्यांची धडपड बघितल्यानंतर मला खरं तर मी भाग्यवान स्वतःला समजतोय की मला त्यामध्ये त्या सेवेमध्ये भाग घ्यायची संधी मिळाली. माझ्या शाळेची मुलं येऊन त्या ठिकाणी पाणी घालायचा प्रयत्न करतायत. मी दुसरं तिसरं काही साधत नाही, झाडं वाढतायत ती वाढू द्यात, पण माझ्या मुस्कार होतोय हे मला सगळ्यात महत्वाचं वाटतंय आणि म्हणून त्यासाठी मी माझी मुलं सुद्धा त्या ठिकाणी पाठवून देतोय. दुसऱ्या बाजूला तिथूनच पाईपलाईन टाकल्यानंतर ही सगळी मंडळी म्हटली की सर पाण्याची जरा व्यवस्था होते का, करूया म्हटलं व्यवस्था. आणि योगायोगानं यांच्या खरं तर मी म्हणेन यांच्या पुण्याईनं, त्या झाडांच्या पुण्याईनं विहिरीला पाणी चांगलं मिळालं आणि आज त्या झाडांना चांगल्या पद्धतीचं पाणी तिथे आम्ही हॉल काढला आणि तिथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीनं ही पाच हजार झाडं वाढतील आणि निश्चितपणे या वडगावकरांनाच काय पण पुऱ्या कोल्हापूर जिल्ह्याला आकर्षित करतील असा एक दिवस येईल अशी मला खात्री वाटते. कारण ऑक्सिजन प्रचंड प्रमाणात निर्माण करणारं केंद्र पेठ वडगाव व्हावं ही आमची सुद्धा एक प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून या मंडळीच्या माध्यमातून हा ऑक्सिजनचा कारखाना निर्माण करायचं काम सुरू आहे. आणि म्हणून बापू खरं तर भविष्यात आपल्या मतदारसंघात स्वच्छ सुंदर हवा, भरपूर ऑक्सिजन, कारण माणसं भविष्यात सगळं आहे म्हणतील पण ऑक्सिजन नाही म्हणतील, पण त्यावेळेस वडगावमध्ये ऑक्सिजन असेल त्यासाठी प्रयत्न करणारी, धडपडणारी आणि भविष्याचा वेध घेणारी ज्यांच्याकडे दूरदृष्टी आहे अशी ही माणसं, आणि म्हणून त्या माणसांच्यात आपण असावं हा एक किती मोठा आनंद आहे. आणि बापू तुम्ही तर खरं तर या कार्यक्रमाला हजर आहे पाहून मला अतिशय आनंद झाला. निश्चितपणे आपण सगळेजण वडगाव आणि वडगाव पंचक्रोशीचा अगदी निसर्गाच्या माध्यमातून जेवढा विकास करता येईल तेवढा करूच करू, पण तुम्हा सर्वांच्या माध्यमातून अजून एक दुसरा विचार या ठिकाणी निर्माण होतोय, तो म्हणजे वैचारिक जो विकास आहे तो सुद्धा तुम्ही मंडळी चांगल्या पद्धतीने करू पाहताय. कारण एक चांगला विचार मांडायचं काम प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही करताय. ज्या ज्या ठिकाणी खरं तर बापू झाड भेट देणं, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेणं, लहान लहान मुलांचे उपक्रम, महिलांचे उपक्रम, ज्येष्ठांचे उपक्रम, वृद्धांचे उपक्रम, हे सगळे उपक्रम घेण्याचं काम ही मंडळी करताना या समाजातील निश्चितपणे बदल जो आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि वडगाव परिसराला एक परंपरा निर्माण होणार आहे, त्यासाठी निश्चितपणे मला तुम्हा सर्वांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. आणि माळी साहेब तुम्ही अजून लीड घेऊन भविष्यात या परिसराला अजून सुजलाम सुफलाम करण्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं आपण करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्यासारख्या एका सामान्य शिक्षकाला बोलवून मान सन्मान केला आणि खरं तर आज ती आम्हाला चिमण्याची घरटी दिलेली आहे. निश्चितपणे चिमण्या आमच्याकडे येतील असं मला वाटतंय, कारण मी एकदा चिमण्या आमच्या बागेत खूप आहेत हो, खूप आहेत आमच्या पण शाळेत खूप पक्षी आहेत. मी सांगतोय पक्षी आपण निरीक्षण करूया, खूप पक्षी आहेत आमच्याकडे. पण मला वाटतंय अजून माझ्या आधी घरात पक्षी यावं असं मला नेहमी वाटतंय. कारण मी त्या युट्यूबमध्ये ह्याच्यात रील्समध्ये वगैरे बघितलं, काही महिला अगदी पोपटाला खाऊ घालतायत, कावळ्याला खाऊ घालतायत, माकडाला खाऊ घालतायत, आणि मग आम्ही कधी घालणार असं आम्हाला नेहमी वाटतंय. खूप प्रयत्न करतोय, पण मला वाटतंय त्यांच्यात काहीतरी आमच्यातलं काहीतरी दोष दिसत असेल आणि त्यामुळे ते नक्की आमच्याकडे येत नसतील. नक्की प्रयत्न करणार आहे. मी अजून घरटे आणून बांधलीत मी, पण पक्षी काही यायला तयार नाहीये.